पूर्ण दिवस एडिट करून करून एका जागेवर बसून बसून विचार आला मनामध्ये की कातळधारा वॉटरफॉलला जाऊया की कुंभे वॉटरफॉलला जाऊया का अजून कुठे. तर डोक्यातली ट्यूब पेटली, ती कधी अशी सहसा पेटत नाही. तर आठवलं की आपल्या खोपोलीतच एक मोठा वॉटरफॉल आहे आणि कोविड झाल्यापासून आपण त्या वॉटरफॉलला कधी व्हिजिट केलीच नाही. तर म्हटलं चला, मित्रांना फोन लावले, एक म्हणतो येतो, एक म्हणतो नाही येत. जितके जमले तितके गोळा केले आणि मी निघालो. रुक मेरे भाई. सुप्रभात मित्रांनो, मी ओमकार सुतार स्वागत करतो तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनल OS Filmsमध्ये. तर खरं तर सुप्रभात नाही आहे, तर 2 वाजत आलेत आणि आपण चाललो आहे वॉटरफॉलला. तर आज आपण हिमालयनना घेऊन जाता, आज ज्युपिटर घेऊन चाललो आहे. चला आधी निशांतला घेऊयात, मग बाकीच्या गोष्टी करूयात. ए निशा पटकन मागं बघ ना, निशांत पटकन मागं बघ ना शेंबड्या. चला कुठून पण चला, आपल्याला काय, कुठून जाऊन मागून जाऊ. उतर सर.
आम्हाला खोदलंय रे इथं.
शिंदे दादा मॅन, हे शूज असं उगाच घालून आल्यासारखं वाटतंय मला. अरे तुम्हाला माहिती आहे का, शूज आहे ना घरी ओमकार, जेव्हा अलिबागला गेलेलो ना तेव्हापासून शूज धुतले नाहीत, आणि धुतले नाही तर नाही परत मुंग्या लागल्या त्याच्यामध्ये.
वाळवी लागली.
वाळली नाही ते समुद्राच्या पाण्यात सगळे धुवून निघत आता मस्तपैकी.
चल इकडून. हा अरे मग तिथं पण नदीच लागणार आहे आपल्याला.
मग तिथं काय प्रॉब्लेम आहे?
चला, या बारकेला प्रॉब्लेम, मला काय प्रॉब्लेम नाही. चल ना डायरेक्ट आता.
चल ना लवकर. शिंदे, तुला पडताना बघायचंय मला. चप्पल हो.
तिथपर्यंत गेलते का नाही वॉटरफॉल पर्यंत?
अरे लावड्या म्हणजे तिकडून जातो आपण.
डायरेक्ट खाली का?
तिकडून जातो, तिथून जातो आपण.
डायरेक्ट डी एंड.
हो तिथून.
हा मग तेच बोललो मी तुला, सरळ जाऊ तर ऐकायला कोण मागत नाही.
डायरेक्ट दरी पडता बघायचं.
चल तिकडून, गप चला इकडून. ये इथून वरनं पण रोड आहे बघ, इथून पण रोड आहे. कुठला बुरुज उतरतोय? हा बोल ना, बोल ना, तोंड उघड ना जरा, तोंड उघड.
झेनिथ बुरुज.
झेनिथ बुरुज. निशू बेबी, निशू, निशांत तू भाग नहीं सकता, रुक मेरे भाई.
अच्छा आ जाओ, दिखा दिखा.
अजून एक स्टिक पाहिजे होती रे, म्हणजे 360 लावला असता त्याला आपण. अरे अरे आपला शिंदे कुठे राहिला? हा शिंदेला नदी पार करताना मला रेकॉर्ड करायचं आहे. शिंदे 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 कमॉन. फक्त आता त्या मुंग्या चावल्या ना पाहिजेत मला पॅन्टीमध्ये. पॅन्टीमध्ये काय म्हणतोय, शूजमध्ये. म्हणजे झालं. तो बघा धबधबा दिसायला लागलाय. मी काय बोलतो, इथून 360 लावायचा का? हा गोप्रो आताच धरतो, 360 मी याच्यात हे करतो. मित्रांनो आता 360मध्ये भेटूयात. हां अशा प्रकारे कॅमेरा चालू झालेला आहे. किती वर्षानंतर आलं ओमकार तू? 2 वर्षांनी. निशांत तू रे?
दोन ते
मागच्या वर्षी आलेलं का कोण आपल्यातलं? मी पण नव्हतो आलो जायला. तो 3 वर्षांनी, तो 2 वर्षांनी, मी पण मे बी 3 ते 4 वर्षांनी आलो आहे. मे बी लॉकडाऊनच्या अगोदर आलो असेल, त्यानंतर आत्ता येतोय. म्हणजे अशी गोष्ट असते ना. परत असं म्हणतात, आता खोपोलीत गगनगिरी महाराजांचा सुद्धा मठ आहे. आता इतक्याच जवळ आहे आम्हाला, आम्ही सगळे खोपोलीतले, पण क्वचित जाणं होतं. बोलतात ना की जवळ ज्याच्या जवळ जे असतं तिथे त्याचं दुर्लक्ष असतं, अशाच प्रकारे काहीतरी आहे. आणि तो बघा समोर धबधबा दिसायला लागलाय थोडा थोडा, धबा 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 धबधबा.
दाबा दाबा.
जिंदगी तेरे नाम की मैं जिंदगी. तर प्रत्येक वेळेस मी येतो ना तर हे झाड बघतोय बघा, हे झाड लागतं उमराचं, कसलं भारी आहे बघा, है ना. उमरं पण लागली. चला पुढे. काय झालं रे? जेमतेम 5 मिनटं ते 8 मिनिटाचा ट्रेक आहे बस. 2 नद्या आडव्या क्रॉस करायच्यात, असा विहंगम नजारा पाहायला मिळतो आपल्याला. आणि बघा इथून पण छोटासा धबधबा आहे आणि हा मेन धबधबा आहे. आणि मी, निशांत आणि ओमकार तिघांच्या व्यतिरिक्त कोणी नाही आहे. सुपर्ब ना? हो हा हा मस्त ना. थोडासा
आपण भिजले ना आपल्याला आपलं मोबाईल वॉटरप्रूफ आहे.
माझा मोबाईल पण तसा वॉटरप्रूफच आहे, पण थोडा कमी ॲज कम्पेअर टू आयफोन. <laughs> ए शेमड्या, अ शेमड्या, तो बघा तुमचा शेमडा. ए निशू, हा बघा मित्रांनो, इथे थोडा थोडा असा रेनबो दिसायला लागलाय, दिसतोय का? कलर थोडे वाढवायला लागतील मला, मग दिसेल. हे बघा, फर्स्ट टाइम एवढ्या पाण्यामध्ये टाकलाय. हे बघा, आता हा घरी जाईपर्यंत जिवंत राहतोय का ना ते पण सांगता येत नाही. अरे घरी जाईपर्यंत जिवंत राहील का नाही का माहिती. हा <laughs> हे बघा मित्रांनो, तो बारकाला पब का यांची एक उडी होऊन जाऊ दे. आले आले. हा हा तिसरा थर लावायची तयारी. हा तिसरा थर लागलेला आहे, सांडलेला आहे हा. तर ते दोघं गेलेत पूर्ण आतमध्ये, दिसतात का नाही काय माहिती, पण इथे दिसतील. मला पण बोलवते आतमध्ये जाऊया जाऊया जाऊया, पण मी नाही गेलो. एकतर आपला त्रिशिते पूर्ण डुबलाय, दगडाला चिर गेले. आणि इकडे बघा अजून कोणीच नाही आलं. तुम्हाला दिसणार नाही, पण ते दोघं तिकडे गेले प्रॉपर धबधब्याच्या मागणं फोटो काढण्यासाठी. आणि हा असा वरना धबधबा पडतो मस्तपैकी. मी तर नाही गेलो कारण माझी डॅश डॅश फाटते खरं तर. अरे हा इकडून आता प्रॉपर नदी वाहते पुढे.
तर हे सेकंड टाइम शूट करतोय, कारण खाली होतो ना तर बिलकुल आवाज नसेल आला तुम्हाला पाण्याच्या धबधब्याच्या आवाजामुळे. तर थोडे खाली चाललोय फोटोशूट करायला. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे इथून जर स्ट्रेट या साईडला गेलात ना, म्हणजे ह्या पर्वतरांगेतून सरळ तिकडे, तर आता इंस्टाग्रामवरती व्हायरल होणारा जो केपी फॉल्स म्हणून येतो ना, रेल्वे ट्रॅकच्या बाजूनी जो, सॉरी रेल्वे ट्रॅकच्या मागणं स्ट्रेट असा धबधबा होतो, तोच आहे केपी फॉल्स. तू गेला ना इकडे नाथबाबाला?
हा,
कधी यायचं परत?
चला कधी पण.
हां, आता जायचं?
आत्ता चल, आत्ता जाऊ. हा,
चला. तर हे असे बंधू आहेत आमचे, कधी पण नाथबाबाला जायला रेडी असतात. आणि हे दुसरे.
360 वाला बाबा.
तर आत्ता जाऊन कुठे इंस्टाग्राममुळे तो केपी फॉल, केपी फॉल म्हणजे केपी फॉल म्हणून प्रसिद्ध झालाय.
तिथं
अगोदर त्याचं काही कुठला नावरूप नाहीच आहे त्याला. इंस्टाग्रामवर कोणीतरी रील टाकली चांगलं दिसतं म्हणून जो केपी फॉल झालाय.
3 गो.
असे काहीतरी बीटेस असतं.
तर मित्रांनो, सुतारिता.
काय काय ओंकार इकडे सगळं तुझ्या तोंडूनच टाकणार आहे आम्ही, टेन्शन घेऊच नको तू. तुझ्यावरती कोणाच्या कमेंट येतात माहिती आहे का? अक्षरशः काय त्याला व्हॉट्सअपला का पडतात ते बोलून व्हॉइस मेसेज.
ओके,
हा समजले तुम्ही. <laughs> चला मस्त फोटोशूट करूयात. तर प्रॉपर नदीत येऊन आपण फोटो व्हिडिओ काढतोय. तिकडे मागे पण शिंदे आहे, <laughs> तिकडे निशांत गेलाय.
ठीक है सर.
चला आता निघायला लागेल लवकरात लवकर, अरे शिंदेला पण जायचंय कुठेतरी मुंबई का लोणावळ्याच्या इथं. चला हे बघा अर्धा अर्धा डुबलोय पाण्यात. अरे टाइमलाच लावलाय त्याला, काय नाही ऐकायला येणार त्यात. आणि मागे वॉटरफॉल. तर आता इथून निघतो, पुढे जाता आता बघू काय चांगलं दिसलं की तुम्हाला दाखवू. आणि इकडून ही स्ट्रेट नदी खाली जाते. तर चला निघूयात.
तो बच्चे लोग, हेलो गाइस, हम लोग जा रहे हैं गहरी गुफा में. ये है गुफा.
आडवं घे आता, सरळ घे बघू.
अरे गुफा गुफा, ओ my God, पाणी की बॉटल जपाक अगं बाई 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 मच्छर. फायनली आमची झेनिथची ट्रिप पूर्ण झालेली आहे. तर आम्हाला लवकर जायला लागतंय, कारण की आमच्या शिंदे बाबांना, अरे इकडे आहे का कॅमेरा, सॉरी. तर आमच्या शिंदे बाबांना कुठेतरी जायचंय, लोणावळ्यात जायचंय त्यांना.
इकडे पटकन ओंकार.
आणि याला पटकन एक पोर्ट्रेट बिट्रेट काहीतरी विषय आहे याचा.
पाहिजे नको दिसते का ऑली ही बघा. तर जिथून व्हिडिओ स्टार्ट केली होती तिथेच एंड करतोय. खरं तर टाईम वेगळा आहे, रात्रीचे 12:30 झालेत आणि प्रोजेक्टच चालू होता आणि आपला जो वॉटरफॉलचा व्हिडिओ आहे त्याचा एंडच केला नव्हता, निशांच्या इथूनच बंद झालेली व्हिडिओ. एनिवेज हा व्हिडिओ आपण इथेच एंड करतोय. आणि हा व्हिडिओ बनवण्याचं मेन रिझन म्हणजे जवळच्या जवळ खोपोलीमध्ये 20 ते 25 मिनिटाचा ट्रेक करून एक सुंदर असा अनुभव देणारा धबधबा, तर हा झेनिथ वॉटरफॉल त्यामध्येच एक मोडतो. आणि अजून असे दोन आहेत वॉटरफॉल, केपी वॉटरफॉलचं तुम्हाला सांगितलं, पण त्याकडे खूप ट्रेकिंग करावी लागते. ए जॉय किती आवाज करतो रे. आणि हा जो आहे झेनिथ हा सोपा आहे, म्हणजे जरा पाणी जास्ती असेल म्हणजे पाऊस जास्त आला की जरा नदीचा फ्लो वाढतो, तरीसुद्धा तुम्ही हा ट्रेक करू शकता इझिली, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. जास्तीत जास्त 8 ते 10 मिनटं तुम्हाला लागतील जर तुम्ही बिगिनर असाल तर. बाकी काहीच नाही, स्ट्रेट स्ट्रेट रोड आहे. आणि आता पुढे येणारे व्हिडिओ असेच असतील, कारण मान्सून सुरू झाला आहे. तुम्हाला जर अगोदरच्या व्हिडिओ समजलं असेल ताम्हिणी घाटाच्या. तर चला हा व्हिडिओ इथेच एंड करू आणि भेटू त्याच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला माहिती आहे व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर चला भेटू तशाच नवीन व्हिडिओमध्ये.